दिवाळी सणामध्ये प्रवाशांनी एसटी महामंडळाला प्राथमिकता दिली असून यावर्षी एसटी महामंडळाला 2 कोटी 66 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे, अशी माहिती आगार क्रमांक 2 आगार व्यवस्थापक सूर्यवंशी यांनी दिली आहे.
यावर्षी दिवाळी सणानिमित्त नागरिकांनी प्रवास करण्यासाठी एसटी बसला पहिली पसंती दिली आहे. त्यामुळे दिवाळीमध्ये एसटी महामंडळाला गतवर्षीपेक्षा उत्पन्न जास्त मिळाले आहे. मध्यवर्ती बस स्थानक आगार क्रमांक 2 मधून दिवाळी जादा निमित्त एसटी महामंडळाला तब्बल 2 कोटी 66 लाख रुपयांचे उत्पन्न प्राप्त झाले. त्याचप्रमाणे पुणे, भुसावळ, धुळे, जळगाव या प्रमुख महामार्गावरून एसटी महामंडळाला गतवर्षीपेक्षा अधिक 10 लाख रुपये यावर्षी जास्त उत्पन्न मिळाले आहे, अशी माहिती मध्यवर्ती बस स्थानकाच्या आगार क्रमांक 2च्या आगार प्रमुख व्यवस्थापक सूर्यवंशी यांनी दिली आहे.
मी आगार व्यवस्थापक राप छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 2. आपल्या राप छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 2 म्हणजे मध्यवर्ती बसस्थानकातून दिवाळी जादा वाहतुकीमध्ये आपण प्रामुख्याने पुणे मार्गावर इलेक्ट्रिक बसेसच्या, ई बसेसच्या, इलेक्ट्राच्या जवळपास 18 फेऱ्या आणि भुसावळ आणि धुळे, जळगाव या प्रमुख 4 मार्गातून रापा महामंडळाला गतवर्षीपेक्षा या वर्षी दिवाळीमध्ये जवळपास 10 लाख रुपयाचं उत्पन्न जास्त आलेलं आहे. आणि दिवाळी जादा वाहतुकीतून आपण यावर्षी 2 कोटी 66 लाख रुपये मिळवलेले आहे. फक्त रापा छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 2द्वारे 2 कोटी 66 लाख रुपये आपल्याला दिवाळी वाहतुकीतून यावर्षी मिळाले.